नमस्कार, Anita Chavan ह्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही चाललो आहे आळंदीला. आमची सगळी फॅमिली चाललेली आहे इथं.
देव मंदिरात आले, चाललोय आता दर्शनाला. सगळी फॅमिली आलेलो आहे.
तेऊरच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आलेलो आहे इथं.
हा, इकडे की दादा.
इथं चिंतामणीचं गणपतीचं मंदिर आहे. इथं आलेलो आहे गणपतीचं दर्शन घ्यायला. आळंदीला जाताना लागतं आहे. हे गणपतीचं मंदिर आहे. थोडंच निघाला video, काढू नाही दिले video. इथं बाहेर आलेला आहे, कळस आहे. इकडे बाजूला छोटे मंदिर आहेत. इथं कळस आहे मंदिराचा.
मम्मी, जाऊया आपण या.
इथं आता आळंदीत आलेलो आहे आम्ही, चाललोय दर्शन करायला. आत्या, इकडे बघा.
आमच्या आत्या गॉगल घालून निघाले दर्शन घ्यायला. अहो इथं बघा, खूप गर्दी आहे. पाळीने चाललेलं आहे. इकडे सगळे लोक आहेत. हे बघा, खूप गर्दी आहे. नंबराने चाललेलं. तर आळंदीचं मंदिराचा कळस आहे हे. दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. इथं ह्या मंदिराचं दर्शन घ्यायला. हे आता दिसत आहे इथं सुवर्ण पिंपळ. हे सुवर्ण पिंपळ वृक्ष देऊळवाड्यात आहे. फार पुरातन काळापासून आहे हे. लोक सुवर्ण पिंपळाचे मनोभावाने पूजा करतात. महाद्वार पशी आलेलो आहे. इथं तुकाराम गरुडावर बसून गेलेला, त्याची इथं पालखी आहे.
महाराजांनी लिहिलेले अभंग.
हे रामाचं मंदिर आहे. राम, लक्ष्मण, सीता असं हे एक मंदिर आहे इथं.
ती काय त्यांची मोहरा आणते. गाता घेऊन वर आला, बुडवलेला गाता त्याचा 14व्या दिवशी देव स्वतः द्यायला आला त्याला.
बुडून टाका म्हणलं नदीत तुम्ही तिथले लोक. ते काय तर लिहिलं म्हणलं सगळं बुडून टाका म्हणलं.
त्यांनी हेच केला नाही, त्यांनी जेवणच केलं नाही.
मग ते बुडवले
नदीवर बसून असं हे करत बसला त्यांनी.
बुडवलं आणि आपण सगळं करून बसलो. तिथे देव आला ते.
हो का, इथं गाथा मंदिर आहे. इथं गाथा मंदिराचा कळस दिसतंय बघा. हे नवीन बांधलेलं मंदिर आहे.
नका वडत नाही ना बक्षा तिथं आत.
इथं आत आलं की गाथा मंदिराच्या आतलं परिसर आहे हे सगळं. इथं सगळीकडे गाथा लिहिल्यात शुभ्र शुभ्र रंगाचे वेगवेगळ्या देवी देवतांचे आहेत हे सगळे गाथा. हो का, इथं सगळीकडे आहेत हे गाथा दिसतात लिहिलेले. छान सुंदर आहे. इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे वरती.
इथं भिंतीवर सगळीकडे गाथा लिहिलेले दिसते ते बघा. तर चाललंय लेकरांचं खेळायचं. आणि तुम्हाला कसं वाटलं आमचा video लाईक करा, सबस्क्राईब करा कुणी केलं नसलं तर. धन्यवाद. निघालो, बाय बाय.